शेतकरी बंधूंनो, नमस्कार. कलिंगड पिकाला उबदार तापमान, सततचा ओलावा आणि स्वच्छ जमीन खूप आवश्यक असते. थंडी पडली, द वाढले की वाढ थांबते. त्यामुळे malchingpaper हा खूप मोठा फायदा देतो. याचे अप्रतिम फायदे म्हणजे माती उबदार ठेवतो, थंडीमध्ये वाढ थांबत नाही, ओलावा टिकवतो, पाणी कमी लागतं, झाड ताणात येत नाही, तण येत नाहीत, वेलांना मोकळी जागा मिळते, फळं स्वच्छ व वजनदार, जमिनीला लागत नाहीत, डाग पडत नाहीत, पिकात रोग कमी, मुळे सुरक्षित. आता सर्वात महत्त्वाचं, कलिंगडासाठी सर्वोत्तम malchingpaper कोणता? तो म्हणजे सिल्वर ब्लॅक malchingpaper तीस मायक्रॉन. पृष्ठभागावर वर सिल्वर रंग असल्याने सूर्यप्रकाश परावर्तित करतो, त्यामुळे किडी कमी. तसेच पेपरच्या खालील बाजूला काळा रंग असल्याने तण पूर्णपणे बंद. तीस मायक्रॉनचे malchingpaper पाच ते सहा महिने मजबूत आणि टिकाऊ ठरते. त्याचप्रमाणे सोळा मायक्रॉन पेपर घेतल्यास तो पेपर पातळ असल्याने लवकर फाटतो, त्यामुळे त्या ठिकाणी पंचवीस मायक्रॉन देखील चालू शकतो. पण तीस मायक्रॉन हा malchingpaper सर्वात बेस्ट. धन्यवाद.